आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टेन्शन नाही.
महाविकास आघाडीचा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
आज पश्चिम भागाचा दौरा करत असताना आकोशी गावच्या आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की या गावातील राहणाऱ्या, पंचक्रोशीतील राहणाऱ्या सर्व लोकांचा माझा संबंध 25-30 वर्षापासूनचा आहे. 25-30 वर्षापासूनचा असलेल्या संबंधातून या गावाशी असलेला आपलेपणा हा नेहमी बसलेला आहे. आज महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार म्हणून उभं केलेला आहे. चांगला प्रतिसाद सातारा जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या यशवंतराव चव्हाणांचा विचार, पुरोगामी विचार जिवंत ठेवण्यासाठी या देशामध्ये जी क्रांती चालू आहे त्यामध्ये सातारा जिल्ह्यातल्या या चव्हाण साहेबांच्या विचाराचं जतन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. माझी निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि म्हणून आपल्या सर्व गावाने माथाडी कामगार, त्यांचे कुटुंब आणि आपल्या सर्व ग्रामस्थ यांच्याशी असलेले आपलेपणाने आपला माणूस दिल्लीमध्ये गेला पाहिजे या भूमिकेतून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करणार आहे. फार वेळ घेणार नाही. आपली घरातली माणसं आहे, घरातली माणसं मी सकाळपासून पश्चिम भागामध्ये दादा फिरतोय, सगळेजण बोलतात की 100% गावाच्या गावा आम्ही तुमच्या पाठीमागे राहू, हा विश्वास दिलेला जायला आणि मी खात्री देतो. मला कोणतरी म्हणाला पश्चिम भागामध्ये मुकादम कधीतरी खासदार येत होते, मी सारखा येणारा खासदार आहे. मी आमदार असताना नसताना पण तुमच्या पारायण सोहळा असेल, कुठली लग्न कार्य असेल तरी मी या ठिकाणी उपस्थित राहतो. त्यामुळे आपला माणसाच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी शक्ती द्यावी. 29 तारखेला आदरणीय पवारसाहेब 10 वाजता ह्याला येणार आहेत आपले वाईला. त्या वाईला आपण सर्वांनी यावं. मुकादम इथं आमचे आहेत आशपुरम, त्यांना माहिती आहे, भंगेशेठ माझ्या वडिलांच्या बरोबर होते. कुठे आहेत? वडिलांचे चांगले मित्र होते. आज तुम्हाला सांगतो की माथाडी कायद्याला नख लावायचं काम करू लागले, माथाडी कायदा संपवायचं काम सुरू झालेलं आहे. म्हणून आपल्याला विनंती करेल, आपण सगळ्यांनी या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्या घरातला आणि जवळचा हक्काचा माणूस म्हणून मला विजयी करावं आणि 7 तारखेला सगळेजण मतदान करावं अशी विनंती करतो. आणि 29 तारखेला सगळेजण आपण या कार्यक्रमाला पवार साहेबांचं ऋण व्यक्त करण्यासाठी, मी तुम्हाला खरंच नाही सांगत, मला सांगलं तुला लोकसभा लढवावं लागेल, असे नेत्याचा आदेश म्हटल्यावर सैनिक लगेच निघाला, मी सांगला लढतो. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून मला आशीर्वाद द्याल हा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.